नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गामधील इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटरच्या टप्प्याच्या लोकार्पणाला अखेर मुहूर्त मिळालाय. गुरुवारी 5 जूनला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते इगतपुरी इथे एका सोहळ्यामध्ये या टप्प्याचं लोकार्पण केलं जाईल. गुरुवारीच हा टप्पा वाहतुकीसाठी सेवेमध्ये दाखल करण्यात येणार आहे. या महामार्गाचा नागपूर ते इगतपुरी असा 625 किलोमीटरचा टप्पा सध्या सेवेत आहे. तर इगतपुरी ते आमणे या टप्प्याचं काम एप्रिलमध्येच पूर्ण झालंय, मात्र त्याचं उद्घाटन प्रलंबित होतं. तर या शेवटच्या टप्प्याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. नागपूर ते इगतपुरी टप्पा आधीपासून सुरू आहे. इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर टप्प्याचं काम एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण झालंय. बांधकामाच्या दृष्टीनं शेवटचा टप्पा सर्वाधिक आव्हानात्मक असा ठरला. 8 किलोमीटर लांबीच्या कसारा बोगद्याचाही यामध्ये समावेश आहे. दोन मोठे पूल व्हायाडक्ट बांधत असताना मोठी अभियांत्रिकी आव्हानं आलेली होती. मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा या सगळ्याचा सामना करून हा शेवटचा टप्पा अखेर पूर्ण झालेला आहे.